नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्यात महाराष्ट्रात गाजलेला मेडशी मतदारसंघ व आजचा रिसोड मालेगाव हा झनक घराण्याचा कायम बालेकिल्ला असलेला गड मानला जातो. हा गड मोदी लाटेतही डगमगला नाही. ज्या जनतेने झनक घराण्याचा कायम वसा चालवत आजपर्यंत लोकांनी श्रद्धा ठेवून आपले मानले, त्या झनक परिवाराचे स्वर्गीय सुभाषराव झनक माजी मंत्री यांचे स्मृतीस्थळाला उजाळा द्यायला हवा होता. त्या स्थळाचा विकास व्हायला हवा होता. जनतेच्या मनात घर करून बसलेले माजी मंत्री स्वर्गीय सुभाषराव झनक यांची यांच्या स्मृतीस्थळाची अवस्था बघता पुत्राचे त्याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसते. लोकांच्या मनात असलेले झनक घराणे व श्रद्धा याचा विचार करून स्मृतीस्थळावरील बाजूच्या कठड्याची पडझड झालेली दिसली. या बाबीची दखल घेऊन त्यांच्या स्मृतीस्थळावर सुंदरता राहावी यासाठी विकास करावा व लोकांची श्रद्धा जपावी असे जनतेला वाटते. रिसोडवरून Dhumakul Maharashtra टीव्ही न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.